नमस्कार, मी अमोल जाधव आणि आपण पाहत आहात Pune superfast. Pune सुपरफास्टच्या मी आंबेगावकर बोलतोय या विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत नारोडी या गावामध्ये. नारोडी हे गाव घोडेगाव जिल्हा परिषद गट, घोडेगाव पंचायत समिती गण या गणामध्ये येतं. या गावामध्ये आल्यानंतर या गावाचा नक्की मतदारांचा कल काय आहे, सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गावामधला उमेदवार सध्या तरी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाकडून रिंगणात आहे. या ठिकाणी आल्यानंतर मतदारांचं काय म्हणणं आहे, गावचा उमेदवार असल्याने त्यांचा कल कसा आहे, अ, गावच्या उमेदवार मागं या ठिकाणी गावातली किती माणसं उभी राहतील, त्याचबरोबर नवीन चेहऱ्याला संधी मिळणार आहे का आता का? तसं पाहायला गेलं तर हा जो अ, गण जो होता घोडेगाव गण हा शिवसेनेच्या यापूर्वी ताब्यात होता. मात्र आता राष्ट्रवादी अजित पवार पक्ष त्यांच्याकडून हा गण काढून घेण्यात यशस्वी होते आहे का का त्याचबरोबर या ठिकाणी शिवसेनेचा पुन्हा उमेदवार अ, विजयी होऊ शकतो. या सर्वांची बातचीत आपण या ठिकाणच्या मतदारांकडून करणार आहोत. सोबतच त्यांचा कल काय आहे तोही या ठिकाणी जाणून घेणार आहोत. अ, चला दादा नमस्कार.
रामकृष्ण हरी, बोला माऊली.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्यात.
हां
जुन्या माणसांनी कामं केलीत का हो नारोडी गावामध्ये?
हा केली ना.
जिल्हा परिषद होते.
हम्म.
अ, आता हे मतदान इकडे आहे तुमचं?
इकडे इकडे हा आता इकडे.
मतदान इकडे आहे तुमचं? आता इकडे आहे ना.
हो.
अ, तुमच्या इथं तुमच्या गावचा उमेदवार एक फुले म्हणून जिल्हा परिषदसाठी उभे आहेत, काय वाटतं?
हां हा आहे.
काम कसं, कामं कशी
बरं वाटतं, चांगला करतो काम, गावासाठी करतो चांगला, गावासाठी चांगला काम करतो.
गावासाठी? गावासाठी चांगलं काम करतो.
हम्म. बाकीचे पण लोक दादांच्या मग काय वळसे पाटील साहेबांनी त्याच्याने चांगली कामं करतो तो.
हं. वळसे पाटलांचे लोक उभे राहतील गावचे त्याच्यामागे.
हम्म. हम्म.
दादा, जुन्या लोकांनी कामं केलेत का?
जुन्या लोकांनी कामं केली पण एवढी नाही. आताच्या याच्यामध्ये जास्त कामं, आता निधी जास्त येते ग्रामपंचायतीला, त्यामुळं कामं होतातच ना मग.
ग्रामपंचायत. हं.
आणि नवनाथचं कामही चांगलं आहे आमच्या गावामध्ये, बरीचशी कामं त्यांनी केल्या ते.
नवनाथ हुलेंचं
हा दिलीप पाटलाच्या यांनी
आपण कुठं?
गाव गाव उभं राहील का त्यांच्या मागं?
ते मा ते माहिती आता गावभर आहे. गाव तुम्ही काल पाहायचं होतं, काल गाव संपूर्ण होतं
गाव
हा
आमचं. गावभर आहे. गाव तुम्ही काल पाहायचं होतं, काल गाव संपूर्ण होतं आमचं.
गाव
हा रॅली होती आज.
हा की का हो होते का नाही?
काल रॅली होती.
हा
हा रॅली होती
नारोडी, लांडवाडी, पेठ, प- प- हे कोरेगाव, अ, कोलारवाडी, कुरुंडी ते घोडेगाव
घोडेगाव.
हं.
अशी गेली.
अं, त्यांच्या विरोधात देवीदास दरेकर म्हणून माजी
हो या
हा
जिल्हा परिषद सदस्य,
हा
आहे आहे आहे.
काय त्यांचं काम कसं आहे?
त्यांचं पण चांगलं काम आहे त्याच्या.
त्यांचं पण चांगलं आहे. गावातून त्यांना काही मतं मिळतील का काय?
हं? हा भेटते, भेटणारे भेटणार, देणारे देणारच मत ना, नाही का?
काय सांगता येते कोणाचं कसं काय.
हं.
<laughs>
कारण जो तिकडे जिकडे आहे तिकडे तो तो जाणारच, किती काय केलं तरी काय तो थोडी आपल्याकडे येणार आहे.
हं. हं, हं, हं.
तसं त्याची गती ते होणार आहे, त्याचं काय.
तिकडे शंभर प बारा निस झाला तर तिकडे चार निस जाणारच देवीदासला, बरोबर आहे की नाही?
बरोबर. चार आणि जाईल.
हां.
पंचवीस टक्के मतदान होईल देवीदासला गावातून असं म्हणतात.
नाही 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 होणार. दहा टक्के होईल, जास्त नाही होणार. दहा टक्के.
दहा टक्के.
आता गावचा उमेदवार आहे त्यामुळे दहा टक्क्याच्या पुढे जाणार नाही. दहा दहा टक्के होईल, झालं तर होईल, नाही तर होणार बी नाही.
हम्म.
दादा, जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्या आता. जुनी लोक जी होती त्यांनी कामं केलेत का या नारोडी गावामध्ये
जुनी लोक म्हणजे?
यापूर्वी निवडून आलेली?
हां, केलेली जुन्या लोकांनी कामं केलेली आहेत.
जिल्हा परिषद सदस्य कोण होतं माहिती आहे तुम्हाला?
जिल्हा परिषद सदस्य देवदास दरेकर.
देवीदास. गावामध्ये देवीदास दरेकर यांची कामं आहेत का?
हा, त्यांनी घंटागाडी वगैरे दिली गावाला वगैरे, म्हणजे जो निधी तो खर्च.
बरोबर. देवीदास दरेकर यांची पत्नी उभी आहे आता, सुवर्णा दरेकर. आता लोक जे आहे नारोडी गावची त्यांना मतदान करतील काय वाटतं तुम्हाला? त्यांच्या मागे उभं राहतील?
नाही, आता गाव शेवटी गावचा प माणूस बघणार ना.
गावचा माणूस कोण? तुमच्या गावचा माणूस उभा आहे, काय नाव?
मंगलताई हुले.
मंगलताई हुले. मंगलताई मागं उभं राहील सगळं.
गाव उभं राहील, थोडंफार इकडे तिकडे जाईल.
किती टक्के मतदान होईल मंगलताईंना गावात?
तर नव्वद म्हणजे शंभर टक्के होणार, म्हणजे थोडंफार इकडे तिकडे दहा एक टक्के जाईल.
हम्म. पण गाव उभं राहील मंगलताई.
गाव उभं शेवटी गाव गावाचा प्रश्न आहे ना.
हम्म, हम्म. दादा, देवीदास दरेकरला ओळखता का? नाही? हुले?
हां,
मंगलताई हुले
ते गाववालेच, त्यांचीच मंडळी ना.
त्यांचीच मंडळी.
हां, बाकी आता गाववाल्यालाच मतदान होणार आहे, बाकी काय.
कोणाला करणार? जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्या, जुन्या लोकांची कामं आहेत का?
कामं तशी आहेत, पण आमचे आता अलका आमच्या उभे आहेत ना त्या हुले, त्यांची पण भरपूर कामं आहेत.
हम्म. हम्म.
ते आमचे सरपंच आहेत गावचे, पण त्यांच्या माध्यमातून भरपूर कामं झाले. असं एकही काम आमच्या गावामध्ये राहिलेलं नाही, म्हणजे कंच बाकी आहे म्हणून पूर्णपणे काम.
हम्म. हां, हां. म्हणजे विकास काम पाहायला गेलं तर अ, जिल्हा परिषद सदस्य जे असतात, मात्र यां अ, जे आता तुमच्या गावचे उमेदवार आहेत यांनी भरपूर विकास कामं केली, भविष्यात त्या पदावरती गेलं तर ते अजून चांगले कामं करतील असं वाटतं तुम्हाला?
हां, ब हो, एक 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 नंबर काम करणार ते, पूर्ण झेडपी घाटामध्ये एक नंबर काम करणार, त्याच्यात शंकाच नाही. आमच्या गावचा तुम्ही विचार केला ना, तुम्ही आमच्या गावात हिंडून पहा, कोणतं काम बाकी आहे का?
हम्म.
कोणतं काम बाकी नाही आहे.
बरं, एकंदरीतच अ, तसं पाहायला गेलं गावचं उमेदवार असल्या कल तिकडे राहील. पंचायत समितीसाठी काय कल राहील लोकांचा?
पंचायत समितीसाठी राहू शकतो कैलासबांच्या पाठीमागं सर्व.
काय लोकांचे का बरं?
हो, माणूस चांगला आहे, सुखदुःखात प्रत्येकाच्या उभा असतो.
हम्म. हम्म.
बाकी लोकांना काय लागतंय, सुखदुःखात माणूस उभा राहिला तर बास झालं. विकास तर विकास तर होतच असतो, विकासाचा काही विषयच नाही, विकास होतच असतो.
हम्म.
कैलास मामा हो राहणार राहणार उभे राहणार.
कैलास कैलास मागे लोक उभे राहतील.
जुना माणूस आहे, माणूस चांगला आहे, उभा राहणार.
हम्म.
हां.
पंचायत समितीला अं, काय परिस्थिती राहील दादा इथं, काय सांग?
नाही, पंचायत समितीसाठी कैलास बुवा अनुकूल राहतील.
कैलास बघू आपण.
नाही, त्यांचं काम पहिल्यापासून सामान्य जनसामान्यात बसण्या उठण्याची त्यांची सवय आहे आणि प्रत्येक गोरगरिबाच्या अडचणीत नेहमी धावून जातात ते.
हं, हं. तसं पाहायला गेलं तर माजी आमदार जे आहेत अ, त्यांच्या घरातले कपिल काळे हे एक शिवसेनेकडून चेहरा समोर येतोय, नवीन चेहरा आहे, काय हरकत आहे संधी द्यायला?
नाही, संधी द्यायला हरकत नाही, पण नवीन चेहरा आणि कधी कोणत्या सुखदुःखात अ, उभे राहिलेले नाहीत आत्तापर्यंत, कधीच नाही.
हं, हं.
आत्ता हे नवीन चेहरा म्हणजे कधीतरी इथून मागच्या कोणत्या आठवणीत लक्षात असा चेहरा नाही.
हं, हं.
हे आत्ता नवीन एकदम नाव ओपन झाले आणि लगेच काय त्याला कोणी लगेच हे करणार नाही, बॅकिंग करणार नाही.
हं, हं, हं. ते कैलास बुवा कामाचा माणूस आहे म्हणता.
हे एक नंबर.
हं.
फार सुखदुःखात कोणाचे सकाळ फार सकाळी सहा वाजल्यापासून जे काम चालू होतं, संध्याकाळी कधी पण चौका चौकात नेहमीच बसणार, कधी ऑफिसमध्ये दिसणार नाही, जनमानसात दिसणार तुम्हाला.
माणसाच वाचताना
हा.
नक्की. जुन्या लोकांनी कामं केलेत का?
नाही नाही, कामं केली आहेत, सगळ्यांनीच कामं केलेली आहेत.
हां हां
जुने करतात, नवीन काम करणार.
हां. देवीदास दरेकर यांचं गावामध्ये काम आहे का?
काम आहे त्यांचं काम आहे.
आहे ना.
नवीन आमचे सरपंच आहे मंगलताई वगैरे, यांचंही काम चांगलं आहे.
सरपंचाचे काम आहे, पण देवीदास दरेकर यांना यापूर्वी लोकांनी निवडून दिलं, त्यांनी साजेसं काम केलं का त्यांच्या पदाला?
नाही, काम सगळेच करतात तो पदा वगैरेच्या संधी मिळालीच्या नंतरच काम सगळेच करतात.
गावचा उमेदवार आहे, फरक पडेल कुठं त्याच्यामुळं.
गावचा उमेदवार आहे आमच्या.
तुमच्या गावचा उमेदवार आहे, गावातून किती टक्के मतदान आहे उमेदवार
गावातून सत्तर ऐंशी टक्के मतदान होईल.
होईल? आता मी गावात आलो होतो, बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आहे का देवीदास दरेकर यांचं काम आहे, परंतु मतदान कमी होईल त्यांना, काय कारण त्याच्या मागे?
आता आमचा होम ग्राउंडचा उमेदवार असल्यामुळं थोडंसं आणि कामं पण त्यांचं चांगलं पहिल्यापासून असल्यामुळं सरपंच पदावर त्यांनी चांगलं काम केलेलं आहे.
पंचायत समितीसाठी काय राहील?
पंचायत समितीसाठी आता आमचे मित्रच उभे आहेत. आमचे पहिल्यापासून बॉन्सच आहे. ते शिवसेनेत होते त्यावेळेला पण आम्ही बॉन्सच्याच पाठीमागं होतो आणि आत्ता बी आहे.
कैलास भाऊ कैलास भाऊंच्या मागं नारडी उभी राहील.
हा हा मावडी उभं राहील.
पंचायत समिती निवडणुका जवळ आल्या जातात, जुन्या लोकांनी कामं केलेत का गावात?
केलेत ना.
केलेत ना. जिल्हा परिषद कोण होतं आठवतं का?
ते देवदास हा.
देवीदास दरेकर होते. काम आहेत का त्यांच्या गावामध्ये?
आहेत ना.
तर आज तुमच्या गावाचा उमेदवार उभा राहिलाय जिल्हा परिषदसाठी,
मग आहेच आम्ही.
काय वाटतं तुम्हाला, गावचे लोक उभं राहतील त्यांच्या मागे का देवीदासची कामं जड पडतील यावेळेस?
कसं आहे, गावाने आता त्यांना पाठिंबा दिला ना, म्हणून गाव त्यांच्या मागं आहेच.
हां, कोणाच्या मागे?
नवनाथ शेठचा.
मंगल हुले यांच्या मागे.
हा.
बरोबर आहे. पंचायत समितीसाठी दोन चेहरे सध्या समोर येतात, एक कपिल काळे आणि कैलास बुवा काळे. काळे काय वाटतं तुम्हाला?
हे दोन्हीपैकी योग्य उमेदवार कोण वाटतं?
नाही सांगता येत आम्हाला, बाहेरचं काय सांगता येत.
आता नाही, बाहेरच हे नाही सांगता यायचं, पण आमच्या गावचं आहे ते आम्ही सांगू शकतो मग.
बाहेरचं नाही सांग, गावचा उमेदवार.
हा.
गावचे उमेदवार मग गाव उभं राहील आता.
हा.
हे बघ आतमध्ये. दादा, तुमच्या गावचा उमेदवार आहे, गावच्या उमेदवार मग लोक उभे राहतील का?
हां हां, मग राहणार ना शंभर टक्के.
शंभर टक्के राहतील. देवीदास दरेकरांचं काम आहे गावात,
ते नाही सांगता येत आम्हाला, गाव नाही, गावचं आहे त्यामुळं आम्ही गाव मागं आहे, बाकी काही नाही.
पण गावचा उमेदवार आहे असं आहे का? किती टक्के लोक उभे राहतील अं, गावच्या मागे?
शंभर टक्के.
शंभर टक्के.
हम्म.
गावचा अभिमान.
हम्म.
दादा, अं, गाव तुमचं नारोडीच ना?
हा नारोडी.
अं, इथं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका जवळ आल्या दादा, जुन्या लोकांनी कामं केलेत का?
हां,
जुनी लोक जे होती कामं केलेत का? बरं, यापूर्वी जिल्हा परिषद सदस्य कोण झालं इथून माहिती का नाव?
देवीदास दरेकर
देवीदास दरेकर. देवीदास दरेकरांचं या गावात काम आहे का? जनसंपर्क आहे का?
आहे, इतका नाही मी.
इतकं नाही आता.
हं.
अं, त्यांच्या विरोधात कुठंतरी अं, मंगल हुले यांचं नाव घेतलं जात आहे, सरपंच होते. कसं काम आहे त्यांचं? काय चांगलं आहे.
चांगले आहे.
अं, गावाचा कल कुठं राहील बरं या दोघांपैकी?
सग अजित पवाराच्याच गटात.
अजित पवार पक्ष म्हणून कामं आहेत.
हं. आहे का दिलीप दिलीप पाटील.
बरं ठीक आहे, गावचा उमेदवार थोडा.
मंगलताई.
हम्म. अरे हे झालं सगळं. मात्र आता पंचायत समितीसाठी कैलासबुवा काळे का कपिल काळे?
कैलास बोकडे.
का बरं?
त्याचं काम बी आहे ना आपलं, ते काम आहे आपलं, संबंध बी चांगले आहे ना, जवळचाच आहे, जोडीदार आहे.
जवळचं आहे, सुखदुःखात येतो.
हा.
ठीक आहे, त्यामुळं कैलासबुवा तिथं पाठ थोडं तरी राहील बघा.
कसं हा.